तुम्हाला शेजारच्या तालुक्यातलं काय कळत नसलं तर आता साहेबाने जी तुमचा मार्ग शोधलेला आहे पुन्हा गुरांचा गोटा हा काय चुकीचा नाही काल परवाच्या इंदापूरच्या सभेमध्ये मी अजितदादा दादावरती टीका केली त्यांचे अनेक नेते मला दम द्यायला लागले यापुढे टीका कराल तर याद राखा दादा उद्या सत्तेवर आल्यानंतर उत्तमराव तुमचा खेमात सोयल मी म्हणलं का जो जोग करायला लागलाय दादा आता बारामतीत सुद्धा निवडून येत नाही काय येणार आहे तुमचा शेजारी तालुका आहे सगळ्यांनी त्या तालुक्यामध्ये त्या जवळच्या भागामध्ये सुद्धा गेलं पाहिजे आणि मी त्यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये होतो त्यावेळेला मी अजित दादांना दादानी मला सांगितलं तुम्हाला ताकद देऊ तुम्हाला निधी देऊ तुमच्या तालुक्याच्या विकासाची दारा मी खुली करतो तुम्ही माझ्या बरोबर या एक चार महिन्यानंतर तुम्हाला निश्चितपणानं भरीव निधी देतो मी मतदारसंघ सोडवून घेतो आणि चार पाच महिने गेल्यानंतर मी दादांकड सकाळी सहा ला गेलो आणि त्या ठिकाणी मला सांगण्यात आलं की उत्तम राव बाळशिरस तालुक्यातलं मतदान म्हणजे मैते पाटलाच्या विरोधामध्ये एक लाख मतदान आहे ते काय तुमचं नाही म्हटलं दादा तुम्हाला शेजारच्या तालुक्यातलं काय कळत नसलं तर आता साहेबाने जी तुमचा मार्ग शोधलेला आहे पुन्हा गुरांचा गोटा हा काय चुकीचा नाही आणि मित्रांनो तुम्हाला एवढाच सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे की माळशिरस तालुक्यामधून आकडा चुकणार नाही किंवा तुम्हाला एक उत्साह यावा म्हणून सांगत नाही पण तो आकडा असा असेल या महाराष्ट्र राज्यातलं रेकॉर्ड या आपण पंचवीस वर्ष कुणी मोडणार नाही अशा पद्धतीचा तो आकडा असेल आणि तो किमान एक लाख पन्नास हजार ते एक लाख ऐंशी हजाराच्या आसपासचा असेल एवढंच तुम्हाला या प्रसंगानं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो